Lagnanantar Hoilach Prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत वसुंधरा आणि रम्या त्यांच्या बेडरूममध्ये छान अशा झोपलेल्या असतात. आता अलार्म वाजतो म्हणून वसुंधरा म्हणते, अगं बंद कर ना, तुला अलार्म बंद करायला सांगितलं तर तू दिवे काय लावते, झोपू दे. तेव्हा आता तिथे काव्या आलेली असते आणि काव्या आणि मानिनी या दोघींच्या अंगावरचं पांघरून काढतात आणि त्यांना उठवतात. त्यांना मिळालेल्या शिक्षेची जाणीव करून दाखवतात की आज सर्व कामं तुम्हालाच करायचे आहे. मानिनी म्हणते, तुम्ही जर उठला नाहीत उद्यापासून असंच उठवण्यात येईल, नाही उठलात तर कानात भोंगा लावण्यात येईल आणि त्यांनीही नाही उठलात तर काव्या म्हणते तुमच्या अंगावरती पाणी टाकण्यात येईल. विसरलात का तुम्हाला झालेली शिक्षा? उठा पटपट आणि आम्ही दिलेले कपडे घ्या, ते मोलकरणीचे कपडे घ्या, घाला आणि घरातील सर्व कामं आजपासून तुम्हाला करायचे आहेत. वसुंधरा म्हणते, अगं नाही गं, रम्याला अशी सवय नाही आहे, प्लीज. रम्या म्हणते, अगं मी कशी करणार, मी तर ऑफिसला जाणार आहे ना, हवं तर वर्क फ्रॉम होम करते. काव्या म्हणते, काही गरज नाही. आता मानिनी म्हणते, अगं नंदिनी नाही आहे इथे म्हणून बरं झालं, नाहीतर आपण यांच्याकडून कामं करून घेतोय हे तिला कधीही सहन झालं नसतं, खूपच ती भोळ्या मनाची आहे. आता वसुंधरा आणि रम्या छान अशा मोलकरणीचे कपडे घालून आलेले असतात.